I I वाघर का बरं सोडताय?
आता शेरड सोडून हिंडवायची नाही नाही ती आता.
आता दररोज मसर सोडून जात होता, आज शर्ट का बरं आलाय तुम्ही? का भावाला द्यायचंय का गबाळ नेऊन तिथं? नाही सगळा खंडवा भावाला द्यायचाय का की मला वाटतंय.
आ-
तुम्ही वाघराला हात लावायचा नाही, लावायचाच नाही.
मग का?
नाही नाही, मी काल तुमच्या भावाला सोडून दिली नाही ती, तुम्हाला कधी दिली सोडून मी?
अगं मी राखते तुझं काम हलकं करतोय की.
नको नको नको, मसर कोण राखायचं? मसर कोण राखायचं?
मसर तू राखायचा.
हा नाही नाही, मसर मला ऐकत नाही ते.
अगं मला शेरडाचा घराकडे न्यायचे ते.
हा म्हणून तुमचा प्लॅन आहे हे.
मग
हा मी पण प्लॅन सक्सेस होऊन देत नाही.
इथं इथं काय आता बाबा खायचंय का?
ववार आता इतके दिवस चालत होतं, आता बी आजच चारायचं.
अहो,
सोड नका म्हणते वाघर. हा वाघर सोड नाही, सोडून देत मी.
मी सोडणार.
काल भावाच्या हाताला लागलंय, मग तुमच्या लागून घ्यायचं असेल आता. हा व्हा बाजूला, मी देत नाही शर्ट.
तू एकटी शेरडी मालकी नाही का?
मग मालकीनच आहे मी.
अगं ही माझ्या आईची शेरड आहे ती, ह्यात निमे निमे वाटणे होणार आहेत, निमे निमे. काही एकट्याची नाही.
आवा पण निम्या निम्या का बर करायच्या, का बर करायच्या? ते शर्ट जनावर लागते ते का?
आबा आम्ही दोघं भाऊ भाऊ आहे, मग दोघाला निमी निमी येणार का तुला एकटीची मालकीण होणार तू सांग बर.
मी एकटीच मालकीन होणार आणि मला एकटीलाच पाहिजे ते.
अगं तू टकुरी पडली आहे का?
आम्ही न्याय करणार, कुणाकडून न्याय नकोय मला, माझी मीच करणार आहे, माझी मलाच पाहिजे ती, कुणाला मी देत नाही.
नाही नाही नाही, मी भाव मला म्हणलाय शेरड तकड घेऊन या.
हा म्हणून भाव आलता काय की तासभर घाल हाय ना.
हम्म मग येणार नाही मी शेरड.
नाही नाही, मी नेऊनच देत नाही पण तुम्हाला.
काय नियोजित नाही, दाव सोडणार आहे मी.
गपचे बसाव गा. हा सोडून देत नाही मी. हा धरा धरा, किती बी सोडा.
का बाजी? अगं यार बी लागलं का तुला?
याड लागणार शाने हो, मी वाघर सोडून देत नाही.
अगं तमाशा करू नको ग.
तमाशा तुम्ही तमाशा करताय, मी करते सकाळ सकाळ परत.
आता ती बांधू तिने म्हणलं, ती राहिलेलं मुरुम टाकू ती म्हणलं तरी बी तू नाही म्हणते.
मी टाकून बी देत नाही, बांधून बी देत नाही, शेरड बी नेऊन देत नाही. इतके दिवस आणताना आणली आणि आता का बरं न्यायची? आ म्हशीत दूध ठेवलं तिला घेऊन जा म्हणाव. हा मी देत नाही इथं शेरड.
काय टकोरीला तापच झालाय. अगं तू मसर घेऊन हलकी का माहिती?
नाही नाही, हलकं काम आहे काय?
मसरे जमवत नाही ती येड्या करू नको तो.
हा हा स्वयंपाक करताय का तुम्ही? करताय का स्वयंपाक? वा शेरड मिळवायचे ती. हा करताय का तुम्ही? करा मग, करत असलं पण शेरडा, पण शेरडाचं तुम्हाला काम नकोय, कारण तुमच्यावर काही विश्वास नाही माझा. मसरा काय गेले असते की बिनधास्त तुम्ही तिथं काय पेंगच येतोय मसराला.
अगं मला जाऊ शेड घेऊन
नाही नाही, मी जाऊनच देत नाही. पण उगा
त्याला निमी शेड ह्याची वाटून द्यायची.
नाही, मी एक बी देत नाही.
ती शेड मला शेड म्हणत होती एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा शेड आणि एक बोकाड आहे.
हा मोपा. हम्म असू द्या.
तर पाच पाच शेड काय लागतील निमी निमी तुझ्या एकदम नाही.
ए पाच पाच वा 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 वा.
हा तसलं काय भानगड नाही अजिबात, तसलं काय नाही.
हा मी देतच नाही, पण पाच पाच बी नाही, दहा दहा बी देत नाही, देतच नाही मी.
काय पाहिजे तो इथनं हो आता पाहिजे, हो इथनं पडेल तू.
तुम्ही किती बी करा. आगावपणात बोलणार का तुम्ही?
या वाघरपाशी तो यायच नाही.
अह का बरं यायचं नाही?
ही वाघर माझी आहे.
इतके दिवस मी राखले शर्ट?
मी सहा हजार रुपयाला वाघर विकत आणलेली आहे.
मग आणू द्या की, कोण फुकाट देतं काय?
मग
देतं का फुकाट कोण?
अगं माझा भाव लाखात एक आहे.
लाखात असं नाही, शंभर लाखात एक असं मी काय आरती ओवळत बसू काय मग?
मग अगं तू पाणी प्याय पाहिजे फुकून.
हा फुकून नाही, पाय धुवूनच पाणी पिते की दोघांचं बी तुमच्या, म्हणजे पुण्य लागल मला.
तर किती कामं केली ती, चेष्टा आहे का ती?
काम केलं का उपकार केला काय माझ्यावर?
मला इचरून ती कामं करतो.
आ कशाचं इचरून गबाळ डाबलंय, हा गबाळ डाबलंय.
हा अगं त्यानं रुपयाचं चॉकलेट सुद्धा दाबलं नाही, लक्षात ठेव.
हा चॉकलेट, वा वा, तुम्हाला इचरून चॉकलेट भाव खातोय काय की मला वाटतंय.
हा सग सगळ्याला समान. ती मला विचारतो, वडापाव खायला झाला तरी मला विचारतो.
हा होय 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 होय, तरी मी म्हणलं बाया यादी कशी एवढी मोठी मोबाईल वर आली आहे.
हा हा सोडून मला जाऊ दे.
नाही नाही नाही, मी सोडतच नाही. अव तुम्ही माझं ऐका, भावानं बर थांबा मी
तुझं काय काय नाही. हा मग तुझं ऐक, हा, सांग मला, सांग. हा राहू दे, वाघ सोडायचं हा सांग.
तसं हा वाघ राहू दे. अव भावानं गबाळ डाबलंय, भाव दावत नाही, अशी मुटकेली आहे, परत अशी उगाली काय परत म्हणचाल पूजी म्हणलेलं खरं, जनावर नसती दिली तर परवडली असती.
हा, बघ माझ्या भावावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि मला सांगितल्याशिवाय ती कुठलंच काम करत नाही, अजिबात काम करत नाही ती कुठलं सुद्धा.
अव काम आणि खांडवा ऐकल्या शर्टाचा
खांडवा ऐकतो कसा ती इकत नसतो.
ऐकल्यावर का करायचं? ऐकत नाही आणि नाही राखणं झालं तर एकूण टाकतेली.
हा खांडवा ऐकतोय. आग हे ह्याच्यात आम्ही अजून पन्नास शेड वाढवणार आहे.
हा पण मग ह्यातच वाढवा आताच.
हा हा तसं तर काय नाही
आय फुटाफुट करायचं नाही, शर्ट मी वाटून देत नाही.
शेड वाढ म्हणजे.
हा हा
पण तुला इथं काय ठेवणार, तू कामाला जायचं, तू रोजगाराला जायचं.
तुम्ही जावा रोजगाराला, नाही भाऊ भाऊ जरी जाऊ द्या रोजगाराला, मला काय घेऊन देणे? हा मी नाही देत, म्हणजे देतच नाही शर्ट.
हा बघ येड्या करू नको.
हा हा येड्याव काय तुम्ही शाण्याने वागा, तुम्ही शाणे वागा, भावाच्या डोळ्यावरची पट्टी काढा, अशी उघडा जरा, मग परत करा.
हा बघ
भाव भाऊ जाईन बायको यातली कोण निवडायचंय तुम्हाला ती?
हा बघ ती देवावणी माणसं आहे ती.
नाही मीच कडवाय काय मग? नाही मीच कडवाय का?
अच्छा तू शेरड सोडून मी चाललोय हिंडवायला तरी मला हिंडवू देणार झाले.
आता कुठला तरी माणूस सात वाजता आठ वाजता शर्ट सोडत असला तर कमेंट मध्ये नक्की सांगा मला. आ मसर आठला सोडतील का शर्ट आठला सोडतील काय?
अगं सोडती तिचं. अग लवकर सो आता ऊन पडलंय, ह्या उन्हानं माझा मेंदू बाहेर व्हायला लागलाय.
ए मी राखते ना मग, बाहेर झाला तर मी राखते.
हा हो का नाही नको, तसं काय नको, सोडूच मला शर्ट आता.
नाही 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 मी सोडून नाही, सोडून देत नाही मी. हा सोडून देत नाही नाही, कर्ज बी मिळवायचं.
अगं मला करड तर मिळवू दे, नाही मी सगळी करड टॅम्पो भरून विकून टाकेल. तुला एक तुला एक तुला एक रुपये येणार नाही.
एकूण टाका बरं, एकूण टाका बरं, टाका बरं एकूण.
बघायला का तुला, बघायला का तुला, तुला रुपये सुद्धा येणार नाही मग करडातला.
हा तेवढेच येत आहे, तेवढेच येत आहे तुम्हाला. हा मी देतच नाही, पण तुम्हाला काय मी देतच नाही तर.
हा सगळी शर्ट माझी आहे ती, येड्या करू नको.
नाही नाही देत नाही मी उगत नाही.
बर तुला मग सोडून देतो, राहू दे.
चला मी मसर सोडून देत तुम्हाला, चला मसर सोडून देते, राखा जावा मसर.
यायला लागलं ते रेडकूचं बांधलं नाही अजून.
बांधलंय की टकुरीत आहे का? माझी मीच बांधलंय की का तुम्ही बांधलाय का?
या असल्या बिचारीच्या नादाला लागून घराचं वाटोळ होऊन बसले.
होय घरात वाटुळ होत या तुमच्या टकुर.
तू आता तू आता इथे माझ्यापाशी राहू नको, जाय तिकडं माहेर नाही कुठं तिकडं जाय.
हा मी जात बी नाही हा नाही काय करत बी नाही.
अजिबात तू तू आता इथं अजिबात राहायचं नाही, तुझा इथं राहण्याचा हक्क नाही.
हा हा होय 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 तुमची इस्टेट आहे.
हा ही सगळी माझी इस्टेट आहे आता. हा
बांधा हिथं, हिथं दाव बांधा, बांधा हिथं दावा बांधा, हिथं दावा बांधा म्हणलंय.
बांधत नसतो मी. दाव मी दाव सुद्धा दाव दाव सुद्धा मी बांधत नसतो, बांधत नाही मी.
का बरं बांधत नाही?
तो आता किती किती तास इथं उभा राहते मी बघतो.
मी बी हालत नाही.
आणि आता तासाभरातच मी खांडवा नेणार आहे बघ तू.
हा नेऊन दावा, नेऊन दावा.
हा नेणार का आता? हे तू एका जागेला किती तास उभा राहते मलाही बघायचं आहे, बघू. पण आज फकडे आज शर्ट नेणार म्हणजे नेणार.
होय होय नेणार फकड्या, फकड्या शर्ट नेणार आहे.
हा काय वाटतंय तू आमच्या भावाभावात भांडणं लावती, मग ती गबाळ दाबलं.
हा मी बा अहो गबा डाबलेच की नाही.
अगं भाव स्वतःला काय आणायचं असलं तर मला विचारणार तू, त्याला बी निमानतो मला बी निमानतो.
होय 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 मला माहितीये.
आणि तू त्याला म्हणते गबाळ दाबलं.
मग दाबलंच की, काय खोट आहे का?
अगं तो गबाळ दाबलं, तो तू तू रोजगाराचं पैसे दाबलं.
मी कशा कशाच गबाळ दाबला का? पैसा खजिना माझ्याकडे होता काय? हा रोजगाराचं बरं असं दहा वर्ष गेलते कामाला तुम्ही.
अगं महिनाभर पंधराशे भर कामाला गेले तर तो गबाळ दाबलं. जवळजवळ तू तो पाच पन्नास पन्नास हजार गबाळ दाबलं.
आता तुम्ही खत गेला देत होता का? मग मीच काढले की त्याचं. होय एवढं तर दररोज रोजगाराला जाऊन पन्नास हजार येत असतं माणसाला रोजगार, शेती वाडी सोडून सगळी रोजगाराला गेली असती.
काय नाही आता तुझ्या नादाला मी काही लागत नाही.
आम्ही बी काय तुमच्या नादाला लागत नाही.
हा आता मी शांततेत कार्यक्रम करणार आहे, मी शांततेत क्रांती करणार आहे.
ए मी बी शांत होऊनच कार्यक्रम करते तुमचा.
आता तुला असं बोलून दाखवत नाही मी करणार आणि शर्ट नेणार आहे, नेणार आहे, नेणार आहे, लक्षात ठेव.
होय होय नाही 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 होय न्या न्या न्या.
हा आता सोडणारच आहे, काय होईल ती होईल.
हा सोडणार आहे बाबा, नाही मी सोडून देत नाही, पण
आता सोडणारच आहे, आता शेरड नेणारच आहे मी.
मी सोडून देत नाही.
काय कसे सोडू देत नाही, हा कसे सोडू देत नाही बघू.
तुम्ही किती बी करा. हा हा सोडा हो का, खाल्लं तुटतच नाही, सोडा.
मी खालनं सोडील मग.
वाघात तुटली तरी मी दावस तुटल.
सोड हात खाऊन दुधाचा पैलवान झाली मुलकाची तू.
हम्म नाही सर. हा नाही दूध काय तुम्हीच घालताय, काय डेअरीला दूध जात नाही आता.
मग माझे माझ्याच मसरात दूध खाल्ले तू आतापर्यंत.
हा हा मी देतच नाही, पण
सोड की.
सोडतच नाही मी. तुम्ही मसर सोडून जावा, मसर सोडून जावा म्हणले.
अगे तू
बाबाच ऐकून इथं नखरं करणार का?
नाही नाही तुला त्या मेंटल हॉस्पिटलला न्यायला लागते आता.
नाही नेऊन टाका ऍडमिट करून, मग सगळ्याच्या मागचा ताप जाईल.
हा बघ सर मागे सोड आता,
नाही सोडतच नाही मी, सोडत नाही म्हणजे नाही.
नाही मी करड घेऊन जाईल बघा, करड सुद्धा मी घेऊन जाणार.
जावा घेऊन, जावा जावा घेऊन.
हा
करड जातच नाही ते, करड शेरड सगळं जाते ते, असे करड जातच नाही ते.
हा तुला काय वाटत जाते
करड सोडली तर वाड्याच्या कडेने बार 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 पळते ती. हा
तुला काय वाटतंय मी कारभारी झाली का?
सोडा. हा कारभारी जाय मी.
अगे तुला घराची कारभारी होऊच देत नाही आम्ही.
हा मी हाय ए कारभार घराची नसू द्या मला, पण जनावराची मालकीण मी जाय.
हा तू अगे तो घरी इकलं, आमच्यामुळे घर टिकलंय.
हा होय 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 मला माहिती.
हा तुझ्या नादाने आमचा संसार बिघडला असता.
हा नाहीतर काय लय वर आला असतान.
मग तुला आमचं बघवण झालंय का? बघवण झाले आम्ही ती करतो ती चांगलं, तुला बघवना.
बघू नाही नाही बघू, मला उगा टेन्शन देऊ नका. मी काय शर्ट कुणा मी शर्टच नेऊन देत.
तुला काय टेन्शन दिलं म्या? तू सगळ्या घराबाराला टेन्शन देते.
तुम्ही मसरू सोडणार बसा का ते बोंबलू नका.
मी तुझा मसाले घेऊन माझी शेरड आहे ती.
मी जातच नाही, मी जातच नाही.